माय रडी लगे.
5 रुपये.
माय.
केस माग कर ना, मला लावता पण येईल.
तुमचं स्वागत आहे. तर आपण आज आलेलो साईटवर, कोणत्या ज्या की आपण पलास्टर करायचं आहे, म्हणजे आपल्याला जिथं पलास्टर करायचं तिथं आलेलो आपण गावात. तर गाडीवर आलो म्हणून नेमकंच आणि दम पण आला. तर बरं ठीक आहे, तुम्हाला मी दाखवतो एकदा प्लास्टर वगैरे कोणतं करायचं आपल्याला, काय करायचं आहे. आणि तुम्ही ते समजून गेला असताना हे काम, ही साईड कोणची आहे आणि काय करायचं आपल्याला. हे तर कंप्लीट झालेलं आहे, वरचं नुसते पत्र टाकायचं काम आहे. आणि खाली तुम्हाला दाखवतो एकदा की मिस्त्री वगैरे सगळेजण आलेले आहेत आणि प्लास्टर आपल्याला आज चालू करायचं आहे. प्लास्टरचं सगळं जुगाड आपण आणून दिलेले आहे. आणि थोडंफार जर काय कमी राहिलं, कमी रम पडलं तर ते मला फोन लावून म्हणतील की मला हे कमी पडते, मला आणून दे म्हणून. तर मग आपण तर रेडीच आहेत, काय असो नसो, कुठं बी तुम्ही निम्या राताला म्हणता तिथं रेडीच आहे. तुम्ही प्लास्टर करा नाही तर कोणतं बी काम करा. तर बरं ठीक आहे, काय विषय नाही. तर चला एकदा तुम्हाला दाखवतो मी खाली काय चाललंय. तर बघा मित्रांनो, आता इथे काम चालू आहे, काथ्या बिथ्या बिजीनं. हे बघा. हो, हे बघा, हे किचन रूम करायचे म्हणा, हे सगळं सगळं. हे बघा, असे पहिले सिलिंग तर नाही करायचे म्हणा. आणि हे सगळं सामान बी खाली उतरायचं आता सगळं, बल्ले वगैरे 12-12 फुटाच्या बल्ल्या लावल्यात राव इथं. हे बघा, खिळे वगैरे सगळे आता मिस्त्री परांतीच्या जुगाडात आहे. हे बघा बेस्ट आपलं. आणि हे छोटे छोटे कुठे गेले हे दोन बल्ल्यामध्ये ते म्हणले आउट करतो मी इथं. पहिले यायला काय करू आपण मध्ये बॉटम आणि बाकी सगळं जे काय लागणार आहे काय ते आणून देऊ, नंतर मग बाकीचं बघ काय करायचं. सगळे तुला बॉटम आणून देऊ नंतर मग. आता मी आलो काकाच्या इथं आणि असं सीन झाला की त्यांचा आज बड्डे, तर आपण त्यांना एकदा विश करू.
शहाणपणा.
तर त्यांना एकदा विश करू. आता ते बाहेर उभे आहे, तर चला. आज बड्डे आहे तुमचा, हॅपी बर्थडे.
Thank you.
मग साजरा वगैरे काय करायचं की नाही संध्याकाळी? बरोबर. तर बरं ठीक आहे मित्रांनो, ते म्हणले साजरा वगैरे करायचा आहे, तर आपण पण करू साजरा. तर चला, बॉटम वगैरे आणून दिलं. हे बघ बॉटम, हां बॉटम काथ्या पुढे इथं नाही, आता पाठीवर आणा गेले ते. ठोकी चालू आहे नुसती, आणि त्याला सरळ करायला जुगाड लागेल ना काहीतरी. पण आता घर मालक कोण आपल्या चिलर घ्यायची थोडी आणि आपल्याला जायचे नवीन बॉटम आणायला म्हणा, कारण की ते बॉटम थोडा तुम्ही आता बघितलं असं झालाय. तर त्याला काय करू माहिती का, आपण पैसे घेऊ आणि नवीन आणायला जाऊ शिवला. तर चला आता आपली माझी नीर राहिलेली मग मी नाश्ता, हां तर ते राहिलेलं आहे. तर चला आता आपण एकदा घरी जाऊ, पप्पा पण आलेले.
आणि आता एकदा पप्पासोबत जाऊ, नेरी गिरी करू आणि नंतर पुन्हा वापस येऊ. आपल्याला पण इथंच रेती चाळायची बा, इथंच इथंच रेती चाळायची. बघू एकदा, चला एकदा जेवण वगैरे करून येऊ, म्हणजे कसं भरून तर राहील ना, बाकीचं होईन कामाचं. कामाचा अर्धा घंटा इकडे तिकडे होईल. आता परांची होईल.
टाचे मार रहे हैं आदमी.
हमारे दादाजी टाचे मार रहे हैं. असा हात दुखत आहे.
झाले चार चार पीठ राहिले.
चार राहिले, मधल्या राहिल्या असत्या.
हा.
निघते का नाही मिस्त्री? मिस्त्री समोर निघली की नाही तर मी आल्यावर कसं आहे बघा, भेली आपल्याला ती फडची. होय मिस्त्री, मला भेली ती फडची आपलं. हो काय आहे नाही तर. मित्रांनो, मी घरी पोहोचले, आता करूया एकदा जेवण. तर तुम्हाला दाखवतो मी सकाळच्या नाश्त्यामध्ये काय काय आहे. तर देखो, बैंगन का भरता, रोटी, ठेसा, पाणी. मित्रांनो, आपलं नेरी वगैरे झाली सगळं. तर आता जाऊया एकदा साईटवर आणि बेस्टपैकी आपलं आपलं काम कंटिन्यू चालू ठेवू. तर चला एकदा अशी पेटपूजा केली. बाप, सकाळी इतकं कोण खाते का बरं? तर मित्रांनो, आता पोहोचलो मी साईटवर. कोण महिना गिंडर घालायले.
एक बकेट आहे.
तर चला एकदा आपण रेती किती चाळू आणि घर मालक बी आले. हा, घर मालक बी आपले बेस्ट कुठेच गेले. काय ठोका ठाकी चालू आहे द्यायची ही. चला एकदा रेती किती चाळून घेऊ.
बस बाकी आता. लय बटाटा भर. ए, थोडा कर. थोडा थोडा अजून कमी कर, कर कमी. तिकडे संजय हात राहू दे. ए संजय, हात राहू दे. आता हातोड्या ना.
खायला टाकून नाही ना मला. हे एकदा घेतो काढतोय काढून. वर.
आता चहा पण आलेला आहे. सगळ्यात पहिले मिस्त्री देऊ. मिस्त्री.
टाका टाका टाका.
चहा घ्या ना.
चाय लो फिर बाद में.
पाणी दे एकदा. बाटली दे.
याला ती बाटली घे बरं एकदा.
गार होईल.
ती द्या बरं एकदा चहा बेस्ट. दादा, अहो आपल्याला 1000 रुपये देता ना उष्मी?
आणि उपाय नाही माहिती, तोटा खाला पैसे नाही त्याचा.
असं करू नका.
कापून घातल्या.
घे बाहेर मला घेऊन.
ते चहा द्या.
जाशील बाहेर आले द्याव द्या पुन्हा डबल चाला.
हो.
बाहेर छान आहे वर तिला.
हो ना बाहेर.
उन्हानं.
वाळली वाळली टाकता येतील ना काय?
हो.
वल्ली टाकली हात मारला की ती बारीक येईल ना.
हे लय परेशान वाली.
जाऊ आणलं.
तवळला काय नाही तिला, ते साफ करायचं आपण.
डबल खाली गेले जाऊ द्या, तिथं वर करा अशी. हा.
त्या द्यायचं का आणखी?
नका नका म्हातार खाताय.
मला तोंड पांढरे शिवी झालं ते.
दादा म्हणते सॉरी सॉरी, चुकलो चुकलो. काऊन ते ना चहा आणला म्हणून.
येतं का कोणतं ते?
पंच थैली आणा आणखी.
टाकायचं त्याचं.
ए भैया, येतं का आणखी?
आता बसलोय आणि भाऊ कटिंग करू नको आणि
गाडी आले पूजा झाली चालू. उद्या चालू होत्या.
तर चला एकदा कटिंग वगैरे करून घेऊ. आणि इकडं तेरणा पडला पाहिजे पुढे चालून, बरोबर नाही?
जरा लागली म्हणून वाटलं का जरा? होय, लागली म्हणून.
हा.
काय नाही, काय नाही पुन्हा ती.
नाही, नाही. तर बघा मित्रांनो, झाली आता आपली कटिंग बेस्ट. आपल्याला जायचे बड्डेला, तर चला लवकरात लवकर जाऊन पटकन. तर बघा मित्रांनो, मी आलो आता घरी आणि आता आपण एकदा तुम्हाला दिसतच असेल काय चालू इथं. तर चला एकदा आपण एकदा बड्डे साजरा करू आणि नंतर पुन्हा बघू काय करायचं.
आले का?
हो, केक पण आला.
नको हा? रड नको, रड नको.
हिला केक कापायचा माझ्या बायला, माझ्या बाय केक
माय
ए, धर, धर बाळा, हा.
कापणार आहे आज.
माय रडी लगे.
घे बाय.
5 रुपये.
ये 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 ये. चल चल चल.
5 रुपये दे.
तू केक कापा.
माय रडी लगे हिला.
हाणू का? हाणू? आ?
माय होय, तू दा पाहायच करो. हे बघा माझ्यासोबत भांडण खेळायचे आता.
हॅलो रे, तिकडे बरं बोलायचं. व्हिडिओ चालू, व्हिडिओ इथं ह्याच्या व्हिडिओ चालू बरं ते.
अरे तू थांबा ना. अरे आणखी चालू झालं नाही की बाडी आहे, चालू झालं नाही, थांब ना जरसं. तुला तुला कळत नाही का रे?
आम्ही तर आवाज
हृदय इकडे ये तू.
रुद्र हा.
इकडे ये ग. चल ग.
सगळेजण तिला तिला घ्या.
प्रांजल राय उभा तिथं इथं.
इथं उभा टाक फारसं.
मग रडली.
हा. इकडे बघा.
मग झालं तर
ए, थांब रे बाबा.
काय विचित्र चलतं यार. थांब ना थोडंफार, थांब ना. त्या सगळ्या त्या केकचा सगळा खराबा करून टाकशील तो. ही काळी काळी लाव ना आम्हाला काय.
हा, जरा.
काळे.
अगं मी नाही दिलाय, तिनं दिलाय.
बघा.
हो ना. केस माग कर ना, मला लावता पण येईल. सध्या ठीक ठीक.
इथे म्हणत संजय माया पुरीने तर कवाडच लावलीत आमची सरी बुवा घरात येईन म्हणून.
वरी ठेवला केक, आता कोणाला हात बी लागत नाही. बुळबुळ इकून तिकडे तिकून इकडे घेऊन चालेत काय. येड्याचा पसारा जरा चला बाहेर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता घरी पोहोचलेले आहेत आणि तर आजचा काय बड्डे वगैरे आपला साजरा झालेला आहे. तर बघूया आज. तर आजचा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.